नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. न्हावरे ॲट्रॉसिटी केस मधील आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. आरपीआय A Pune जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी दिला इशारा. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा सविस्तर रिपोर्ट.
आज दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आपण उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. निवेदन आपण या विषयासाठी दिलेलं आहे की नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी सुहास कदम, राहणार न्हावरे, तालुका शिरूर यांच्यावर जे जातीय द्वेष भावनेतून बाळासाहेब जांभूळकर व त्याच्या कुटुंबियांनी जातीवाचक शिवीगाळ करून त्याला जे मानहानिकारक शब्द वापरलेले आहेत, त्या संदर्भी आपण अ, शिरूर पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये अ, गुन्हा दाखल केला होता. पण अजूनही आरोपी बाळासाहेब जांभळकर हा अ, मोकाट आहे. त्या विषयासाठी आज आपण उपविभागीय अधिकारी साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर जर त्याला अटक केली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपण तीव्र असे आंदोलन छेडणार आहोत. याची नोंद प्रशासनाने घ्यावी. आणि त्या बाळासाहेब जांभूळकराचा अन्याय एवढा आहे की आज आपल्यासोबत ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे ते सर्व पीडित कुटुंब अ, आज आपल्याबरोबर उपविभागीय अधिकाऱ्या अधिकारी यांच्याकडं आलेलं आहे. तरीही आमचं एकच सांगणं आहे की हे जे मस्तावलेले अ, गुंडा आहेत, जे लँड माफिया आहेत, यांच्यावर त्वरित शासनाने अ, गुन्हा दाखल करावा, अन्यथा अ, संपूर्ण राज्यभर, जिल्हाभर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करू. जय भीम, जय संविधान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.